विठ्ठल आवडे प्रेम भाव.
जर त्या बाळानं गुण गायल्याच्या नंतर पंढरपुरातल्या मालकानं दखल घेतली तर आपण आवडीनं भजन केल्यावर आपली दखल का घेणार नाही? म्हणून देहूतले मालक म्हणले, देवा आवडीनं त्यानं गुण गायल्याच्या नंतर त्याला तू इतकं खांद्यावर घेतलंस, मला दुसरं काही नको, गुण गाईन आवडी. पुन्हा एक पुरावा ऐका. भगवान बोरेश्वराची उपासक एक बाई होती, भगवान शिवशंकराची उपासक, भगवान विटेवरच्या मालकाची उपासक एक बाई होती. बाई तिल माग कोण नाही, पुढं कोण नाही, एकटीच बाई, एकटीच. आवडीनं देवाचं भजन करण्यासाठी काय सांगितलं नाही मालकानं, फक्त अंतःकरणात भाव लागतो. देवा कारणे भाव तस्मा काही नलगे एक भावची कारण, तुका म्हणे आन विठोबाची. फक्त भाव पाहिजे. त्याचे पायी घाला मिठी, मोलने घे जगजेटी. श्रद्धेनं त्या मालकाच्या पायावर डोकं ठेवलं, मिठी मारली, खांदा आहे आपुल्या, ते खांद्यावर घेते. बोरे खाय भिल्लनीची, उष्टे बोर खाल्ली शबरीचे, उष्टे बोर, उष्टे बोर. भाव होता तिचा भाव. पोहे सुदाम देवाचे. काय देवाच्या पत्नीला पोहे येत नसावा, पण सुदाम देवाच्या पोह्यामाग भाव होता, भाव. त्याला फक्त थोर प्रेमाचा भुकेला हाची दुष्काळ तयाला. त्याला फक्त प्रेमाचा दुष्काळ आहे. पैशाची काय कमी, आपल्याला किती द्यायचे त्याच्या हातात आहे भाऊ, आणि त्याला काय पैशाचा ताण आहे. त्याला फक्त प्रेमाची उणीव आहे. आणि प्रेमानं आवडीनं भजन केलं की मात्र ती माणसं आवडतात. बाई होती एक बाई, बाईचा व्यवसाय सांगू काय होता तर, रान खुरपीत नव्हती, भाजीपाला इकित नव्हती, किराणा दुकान नाही, सोन्याचं दुकान नाही, खता औषधाचं दुकान नाही, आडत दुकान नाही. बाई वेश्या. बाई कोण होती? वेश्या. नाव सांगता येईल तिचं?
किती महाराज फुकल्यावर सुधरत. शिवपुराण ऐकायला वाटते तुम्ही. हो, घाला बाळू महाराजाला गोळी एखादी, तिचं नाव आहे महानंदा. विडाला विडाला विडाला. आणि हे बरं वाटतंय मला ऐकून, जे ध्यानात धरीत नाहीत ना ते आमचा फायदा असतो. कारण तुम्ही लय हुशार झाले ना तर आमच्या महाराज लोकांना मुंबईला जावं लागेल इटा उचलायला. मग तुमचं काम कसं पाहिजे? चोर पंक्चर, दुकानात गेल्यावर पंक्चर गवसणं आणि दारापुढं गाडी लावल्यावर हवा राहीन, असे चोर पंक्चर तुम्ही पाहिजे. मग धकत आमच्या लोकांचं सुख सांगतात राजा परीक्षिती कोहरक दळायला बिड्या ओढू ओढू. गुण येण्यासाठी अधिकारी लोकांचं ऐकायचं, तो गुण येत असतो तो गुण. हो, चालू भागवतात एक जणाचं धोतर हालू लागलं. तर मी म्हणलं काही गुदगुदिया आता मुंग्या साखऱ्यांडा सावत असं धोतर हालू लागलं. आणि भागवतातच सुरुवात केली, श्रीकृष्ण गोविंद हरे मुरारे हे नाथ नारायण वासुदेव. म्हणजे धोतरा खाली तंबाखू चोळून हे नाथ नारायण वासुदेव. आणि याच भागवत ऐकल्यावर त्याला तर नरक, पण तुम्हाला तो महानरक. विठाला विठाला. या संप्रदायात फक्त चौकटीत वागणाऱ्याला किंमत आहे. चौकटीची ताकद सांगू का तुम्हाला? कापूस तुम्ही मार्कआउट करूनच लाईत असताना, मार्कआउट आमच्याकडे त्याला रेघाट म्हणते, तुमच्याकडे काय म्हणते? मार्कआउट. फुल्ली फुल्ली फुल्ली, पटा पद्धत, मग चौकोनी पद्धत, पण फुल्ली. एक बाई अशीच होती भोळी, फुलीवर एक दाना लावायची आणि त्यो लावता लावता 2-3 सारख्या खाली पाडायची. अशी जण हो जिला <laughs> काय आता गौऱ्या लावताय ना, तर ती म्हणली मी धीडे करीते, पिठाचा नाश करशील बाई, राव दी तू कशाला तिकडं. हो, पिठल्यातले गोळे फुटन म्हणली मी बासुंदी करते. म्हणलं मी तसाच दूध पितो मंजुळा, तू दुधाला खराब करून टाकशील, ते नको करू तू. ते येत असतं काय कुठे ते. लागली सरकी लाल, साऱ्या सारख्या सांडू लागली. पण काही फुलीत लावल्या आणि काही मधात पडल्या. आता फुलीत लावल्या, कराळा उतरलेला होता, त्या मार्कावटनं माती कोरडी झाली, त्या जरा उशिरा निघल्या. आणि त्या खाली पडलेल्या आधार पडल्या, पटकन शितुडे आले, निघल्या बिन ह्या दाबल्या.
हे जरा उशिरा निघली आणि फुलीच्या बाहेरची लवकर निघली. मग मधल्या फुलीतल्या कापसापेक्षा मधल्या झाडाला तुमच्याकडे काय म्हणतात? आढाव. आढाव आडनाव नाही, हे आढाव झाड, आढाव आढाव झाडाव झाड उगत त्याला काय म्हणतात? मांडगुळ. मांडगुळ. हो, ते खालून पाणी प्याले, हे त्याचं रक्त हाणायले. हो, हे त्याचं रक्त हाणायले. त्याच्या आशेले मांडगुळ काय काय ना बापा बापा त्यान कमवायचं आणि ह्यो सारीतच चालला सगळं. हो, 13 कम 85, 90 कम 87, 100चे 60 आणि व्यापाराचा थाट. असे लय सुंबळे उतू आले न काय काय लय लय. मग काय झाड कोळपायला पाठीलेलं जरा बरं होतं. ते म्हणला फुलीतल्या झाडापेक्षा हे जोरदार आहेत. ते आलं की कोळप उचलायचं, कवर उचलीन कोळप, एवढं होस तर एवढं होस तर. आणि याच्या वरच्या झाडाचं कोळप जर उचललं तर खडेल दिशी रूमनं दाडाला लगेच संभाजीनगरला द्याला खालची हानोटी बसवायला. डॉक्टरनं म्हणले इथं कसं काय पडलं, कोळप उचललं कीच रूमनं लागलं. मालकाला फोन केला, मग खालचे दात पडले. ते म्हणले कोळप काऊन उचललं? ते म्हणला मधात काय झाड, मग मधल्या बिनकामी झाडासाठी काऊन दात पाडले, मी नाही पैसे देत. मधले झाड काय कामाचे रे आढाव, हे काय कामाचे आढाव झाड, याच्यासाठी तू हे दात पडले ना. फुल्लीतलं झाड बारीक बी असू द्या पण खत असतंय. फुल्लीतलं झाड बारकं बी असू द्या तरी त्याला फवारा असतोय. फुल्लीतलं झाड बारकं बी असू द्या त्याला खुरपण असतंय. आणि आढावाची दया केली की दातड पडत येत. आढावाला किंमतच नाही. हा, तसं संप्रदायात आचरणशील लोकांना किंमत आहे, आढावायला किंमत नाही. कुठं उगतेत बेसरमाईसारखे, त्याला कुठं किंमत असती का? आणि आढावायच्या नादी लागणारे नंबर 1चे बेश्रम, ते पण नंबर 1चे बेश्रम असते. <laughs> सात्विकाच्या मुखातून हरिकथा त्याच्या मुखातून ऐकायची. तो वैष्णव असला पाहिजे, तो वारकरी असला पाहिजे, पंढरीची वारी करणारा असला पाहिजे. हो, मस्त पाकिट घेतून पैठणच्या वारीला पण येत नाही. त्या दिवशी श्राद्धाचं कीर्तन आणतो. यम तुला किती हानीन सुंबळ्या, इतकी जागा ठोचा नाही लाल करायची. पाकिट घेऊ घेऊ कीर्तन करतून षष्टीच्या दिवशी इकडं एक म्हातारी मेलीन, म्हणले आज तुम्ही मोक्षाला जाईन. म्हातारी म्हणली तू ह्यामुळेच मी नरकाला जाणार, मी जाणार होते मोक्षाला, पण पानछटा तू षष्टीच्या दिवशी मोहश्राद्ध घालायला तू ह्या पापामुळे मी नरकाला जाणार. दोघाशी पतन सारिखेची केले पाप जेने दिले अनुमोदन, दोघाशी पतन सारिखे. मला अडचणीत हात घाला वाटत नाही, इचून घेते. सोपं सोपं बोलायचं कशाला हमन ब्रह्मन मायान. हो, काल खाल्लेल्या भाजीचा मेळ लागन ब्रह्म सांगायला. विठाला विठाला. संप्रदाय करण्यासाठी तात्विक लोक लागतात, जातीत समान नाही. वेशा होती बाई, वेशा, नाव महानंदा. महाराज तत्वानं वागणाऱ्या लोकांकडे पंढरपुरातला मालक, काशीतले मालक वाकले. खाटीक कोणाला म्हणते? मुसलमानाला. मुसलमानातला खाटीक कोण? जो मांस कापतो, खाटखुट करतो, त्याला खाटीक म्हणतात. बर ठीक आहे, तुम्ही जर देवाला पाणी घालता घालता खाटीक म्हणला इकडे या तर बोलतान का त्याला? मानता का तुम्ही खाटकाला? नाही. पण पंढरपुरातला मालक खाटकालाच मांस शिकू लागला. सजन कसाया इकू लागे मांस, माळ्या सावत्याशी खुरपू लागे. डॉक्टर साहेब तो खाटीक होता पण इमानदार होता. त्याचं तत्व काय? काय किलो आहे? एवढ्या किलो आहे, हे घ्या पैसे, टाक पैसे. ते खाटीक म्हणायचा किती? 2 किलो. 2 किलोचे पैसे दिले का? हो. मग घ्या तुमच्या हातान मोजून. ते नालायक 3 किलो नेत होतो. योहार इमानदार. पंढरपुरातल्या मालकाच्या लक्षात आलं, खाटीक आहे पण इमानदार आहे रे, हे माणसं याला मारतील. मग देवाने विचार केला, मोजायला बसावं तर मला श्रुती मानणार नाही, मला संत येड्यात काढतील. म्हणजे त्याच्या तराजूतलं जे माप होतं का, तो मापच देव झाला, माप देव झाला. ज्यानं जितके पैसे दिले तेवढंच वजन होत होतं, आणि ज्यानं जास्त पैसे दिले की पुन्हा दगड फुगत होता. म्हणजे बघा, सज्जन माणसाचा संसार खाटकाचा पण मातीत जाऊ देत नाही, पण काय पासा पाहिजे तो सज्जन पाहिजे, त्याला सुद्धा मातीत जाऊ दिलं नाही. इतका कृपाळू आहे पंढरपुरातला मालक, एवढा कृपाळू, एवढा कृपाळू, तो जात बघत नाही, त्याचं फक्त वागणं पाहतो, वागणं. उत्तम कुळी जन्म आणि क्रियामंगळ. उत्तम कुळात जन्म झालाय आणि वागतो वाईट, बुडविले कुळ उभयता. अख्ख्या कुळाला मातीत घातलं त्या बडव्यानं. विठाला विठाला.
परमार्थ कमी दुसऱ्याचेच वाभाडे काढितो. तुला कोण सांगितलं उकांडे उकरायचे? काय गरज आहे तुला ते उकांडे उकरण्यावर? तुम्हाला एक सांगू का, दुसऱ्याचं इचकीनं या लोकायला कालांतराने बायकोचे कपडे धुवायची वेळ येत असती. हा, म्हणून दुसऱ्याचं नाही इचकायचं. आपण इचकायचं असेल तर पंढरीतल्या मालकाचं इचका, इचकायचं असेल तर अष्टादश संतांचं इचका. निंदा अथवा स्तुती करावी देवाची आणि कीर्ती मानवाची गाऊ नये किंवा वर्णू नये. हवा नालायक लोकांची इचकिण्यात आपला अमूल्य वेळ कशाला मातीत घालायचा. विठाला विठाला. व्यवसाय वेशेचा. शिवचरित्र शिवरात्रीचा पर्व काळ याच्याकरता तो प्रसंग इकून जुळवतोय. आपण जो पर्व काळ असतो त्या पर्व काळावर बोललं पाहिजे. वारी आली की कीर्तनकारानं श्राद्धाचं कीर्तन जरी केलं तर 5 मिनिटं वारीवर बोलायचं, वारीवर बोलायचं. रामनवमी असेल, महाशिवरात्री असेल, असे काही सण असतात, संतांचे उत्सव असतात, संतांचे समाधी सोहळे असतात. या उत्सवाच्या प्रकरणात 5-5 मिनिटं 15 दिवस त्याच्यावर बोललं पाहिजे. त्या कीर्तनकाराला वारकरी संप्रदायातला कीर्तनकार समय जाना समय जाना असा शास्त्राचा पुरावा आहे. मी थांबतोय. चला, वारांगण आहे, वेश आहे. नियम काय होता सांगू? ज्या पुरुषाला रात्र दिली त्याच पुरुषाला रात्र असायची. जगात एक पोतभर घेऊन जरी सोनं घेऊन आला तर त्याच्यासाठी ती म्हणायची, तो माझा कामुक म्हणून त्याला स्वीकारलंय, आता तू एक पोतभर जरी सोनं आणलंस तर आजची रात्र तुला भाऊच समजीन, आजची रात्र तुला बाप समजील, आजची रात्र तुम्हाला पोटचं पोरग समजील. या तत्वावर आरूढ असलेली वेश्या होती. या तत्वावर आरूढ. एक नियम आहे का पुढचा नियम आहे का? 15-16 नियम होते तिचे, मी सगळे सांगत नाहीत. डॉक्टर साहेब सगळ्या गोळ्या एकखट्या घेतल्यावर रिॲक्शन येत असते. आता तुम्ही प्रत्यक्ष डॉक्टर येत, आता पुन्हा सांगायचंच काम नाही. सगळ्या गोळ्या एकखट्या हे सांगत असते. एक दुपारी घ्या, रात्री घ्या, जेवणाच्या अगोदर एक घ्या, जेवण झाल्यावर घ्या. आणि जर पेशंटनं सगळ्याच उकलल्या आणि सगळ्यात मधात टाकले तर पुन्हा जाणं डॉक्टरकडं, आहे की रिॲक्शन येईन का नाही? म्हणजे सगळे नाही नियम सांगत, एक दोनच ऐका ना. हो. पुन्हा एक नियम होता, सूर्यास्ताच्या अगोदर जर कोणी दारात आला आणि त्यानं काम तृप्त करण्याची इच्छा केली तर त्याला तिचं दार उघडं असायचं. सूर्य मावळल्याच्या नंतर त्रिभुवनाचा राजा जरी आला तर त्याला म्हणायची दारात थांबायचं नाही.
सूर्यास्त झाला, सूर्याचं बिंब मालवलं की तिने एक आंघोळ करायची आणि स्नान करून तुळशीची माळ हातात घ्यायची आणि ती माळ हातात घेतल्याच्या नंतर पंढरीतल्या मालकाचं नामस्मरण, बोरेश्वराचं नामस्मरण म्हणजे काशीतल्या मालकाचं नामस्मरण ती नाचून करायची, नाचून करायची, नाचून. आणि एक विरंगुळा म्हणून तिनं जीवनात दोन, एक पक्षी आणि एक पशु पाळला. गुणगाईन आवडी सांगतोय, शिवरात्रीचा पर्व काळ आहे. पशु पाळला वानर, माकड होतं एक, आणि पक्षी पाळलं कोंबड, एकच कोंबड आणि एकच माकड. चांगल्याच्या सानिध्यात राहिलं त्याचं बरं होत असतं. महाराज पंजाब भाऊ हजारो हजारो एकरवाले माणसं मेले, किती लोकांनी त्याला ध्यानात ठेवले, किती लोकांनी ध्यानात ठेवले का? हे चांगल्याच्या सानिध्यात राहत नव्हते म्हणून ध्यानात नाही. वाघ्या नावाचं कुत्र छत्रपतींच्या सानिध्यात राहिलं. आज चंद्र सूर्य येतोपर्यंत इतिहासात वाघ्या कुत्र्याचं नाव आहे दादा पाटील. का? ते कुत्र चांगल्याच्या सोबत होतं म्हणून संगत सज्जन की करले. याच्याकरता चांगल्याच्या सोबत राहिलं की त्याचं नाव वाढत असतं, नाव वाढत आहे. महाराज वारकरी संप्रदायामध्ये चातुर्माशी महाराजांच्या आश्रमावर कुत्र होतं पंढरपूरला. महाराजांचं नाव चातुर्माशी महाराज, त्यांच्या आश्रमावर कुत्र होतं. आणि एकादशीचा वाद झाला, एका पंचांगण टाकली उद्याची आणि एका पंचांगण टाकली पराच्या दिवशी. धरावा कोण आहे? जे एकादशी धसते त्या वारकऱ्याला संभ्रम, उद्याची धरावची का परवाची धरायची. सगळ्यांनी निर्णय केला, म्हणले चला पंढरपूरला चातुर्माशी महाराज आहेत, आपण त्याला विचारू. तर ते काही घरी नव्हते, गेले असतील कुठं कार्यक्रमाला, फोन गिन नव्हते तेव्हा. तर त्याच्या शिष्याने विचारलं काय का, शिष्य नाही आश्रम झाडणारा सेवक होता, आश्रम झाडायचा. काय काम आहे? काही नाही म्हणले, आम्हाला एकादशीचा वाद आहे, उद्याची धरावा का परवा. आणि मग आमच्या मालकाकडे कसं काय? म्हणले चातुर्माशी महाराजांनी सांगितलं उद्याची तर उद्याची, ते म्हणले परवाची तर परवाची, आणि ते म्हणले पंचांग सोडून तिसरी धरा तरी आम्ही तिला मानू. मग ते म्हणले आमच्या महाराजावर तुमचा विश्वास आहे ना, मग आमचे महाराज कॅलेंडर पाहत नाहीत, आमचे महाराज कोणाचं पंचांग पाहत नाहीत, आमचे महाराज त्याचं कुत्रं ज्या दिवशी भाकर खात नाही त्या दिवशी एकादशी धरते. कल्पना करा, चातुर्माशी महाराजाचं कुत्रं जर पंचांगातला वाद मिटीत असेल, कुत्रं जर इतकं ज्ञानी असेल, तर हे कुत्रं ज्याच्या संगतीत राहिलं ते किती ज्ञानी असतील विचार करा तुम्ही.